नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सूर्याचे मकर संक्रमण अर्थात मकर संक्रांत आणि त्याचे प्रत्येक राशीवर होणारे परिणाम याबद्दलची चर्चा पाहणार आहोत. यापूर्वीच्या भागात आपण मेष ते कन्या राशीपर्यंतच्या जातकांसाठी सूर्याचे हे संक्रमण एक महिन्यासाठी कसे फलदायी आहे याविषयीची चर्चा केली. आज आपण तूळ राशीपासून ते मीन राशीपर्यंतच्या जातकांसाठी सूर्याचे हे संक्रमण काय फल घेऊन येणार आहे याविषयीची चर्चा पाहणार आहोत. तर सुरुवात ही तूळ राशीपासून करूया. तूळ राशीसाठी सूर्य हा लाभपती असून हा असा सूर्य हा चतुर्थ स्थानी गोचरीचे भ्रमण करीत आहे. हा कालखंड विद्यार्थ्यांसाठी अनुकूल असाच आहे. नोकरी करणाऱ्यांना देखील हा कालखंड चांगला आहे, परंतु वडिलांशी मात्र मतभेद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परदेशी जाण्याची प्रयत्नशील असणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे. परदेशी जाण्याचे योग येऊ शकतात. प्रवासाचे देखील योग आहेत. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीचे योग येतील. ज्यांना हृदयासंबंधी काही तक्रारी आहेत अशांनी स्वतःची विशेष काळजी घ्यावी. तसेच मातृसौख्याची देखील काळजी घ्यावी. ज्यांना हाडे किंवा संधिवाताचे विकार आहेत त्यांनी स्वतःची विशेष काळजी घ्यावी. तसेच चांगल्या मित्रांची संगत ठेवल्यास तूळ राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे मकर संक्रमण शुभ फलदायी ठरणार आहे. आता वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे मकर संक्रमण काय फळ घेऊन येत आहे त्याविषयीची चर्चा पाहू. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सूर्य हा कर्मभावाचा स्वामी असून तो तृतीय भावात गोचरीने आपले भ्रमण करीत आहे. ही अतिशय श्रेष्ठ अशी स्थिती निर्माण झालेली आहे. सरकारी किंवा खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी ही सकारात्मक स्थिती आहे. स्वतंत्रपणे व्यापार करणाऱ्यांसाठी देखील हा कालखंड अनुकूल आहे. वृश्चिक राशीच्या जातकांचे स्वास्थ्य या महिन्यात चांगले असेल. हा कालखंड वृश्चिक राशीच्या जातकांना आनंदपूर्वक असाच व्यतीत करता येईल. त्यामुळे वृश्चिक राशीला कोणतेही का काळजी करण्याचे कारण नाही. आता धनुराशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे मकर संक्रमण काय फळ घेऊन येत आहे याची चर्चा पाहू. धनुराशीच्या जातकांसाठी सूर्य हा भाग्येश म्हणजे नवम स्थानचा अधिपती असून तो द्वितीय स्थानामध्ये आपले गोचरीचे भ्रमण करीत आहे.
आर्थिकदृष्ट्या धनुराशीच्या लोकांना हा अनुकूल असा कालखंड आहे. ज्यांना आपल्या भविष्याच्या काही योजना करायच्या आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. परंतु धनुराशीच्या जातकांनी मात्र आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवावे, वाणी मधुर ठेवावी. परिवारामध्ये कलहजन्य परिस्थिती निर्माण होण्याची देखील शक्यता आहे. तसेच धनुराशीच्या जातकांसाठी कार्यक्षेत्रामध्ये मानसन्मान, यश मिळण्याची देखील शक्यता आहे. सर्व धनुराशीच्या जातकांनी आपल्या डोळ्यांची मात्र विशेष काळजी घ्यावी. आता मकर राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे मकर संक्रमण कसे फलदायी आहे याविषयीची चर्चा करू. मकर राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे संक्रमण त्यांच्याच राशीत होत आहे. मकर राशीच्या जातकांसाठी सूर्य हा अष्टमेश होतो आणि असा अष्टमेश सूर्य हा लग्नी गोचरीने आपले गोचरीचे भ्रमण करीत आहे. अष्टमाधिपती असून लग्नी गोचरीचे भ्रमण ही स्थिती धर्माचरण करून जगणाऱ्यांसाठी अनुकूल राहील. लालसेपासून मात्र दूर राहावे. स्वतःच्या हितासाठी दुसऱ्यांचे अहित मात्र करू नये. या कालखंडामध्ये अहंकार बळावण्याची देखील शक्यता दाट आहे. नोकरी आणि व्यापारी लोकांसाठी उत्तम कालखंड आहे. सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी मात्र सामंजस्याचा अवलंब करावा, त्यायोगे त्रास कमी होतील. मकर राशीने वेळेचाही सदुपयोग केल्यास मकर राशीच्या जातकांना सूर्याचे हे मकर संक्रमण चांगले फलदायी ठरेल. धर्माचरणाचे मात्र अवलंब करावा. कुंभ राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे मकर संक्रमण काय फळ घेऊन येत आहे हे आता पाहूयात. कुंभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा सप्तमेश होतो आणि असा सप्तमेश सूर्य हा व्ययस्थानी भ्रमण करीत आहे. ही स्थिती फारशी अनुकूल म्हणता येणार नाही. दाम्पत्य जीवनामध्ये कलह होण्याची शक्यता आहे. तसेच स्वतःचे आणि जीवनसाथीचे स्वास्थ्य देखील जपण्याची गरज या कालखंडात आहे. सूर्याचे हे भ्रमण कार्यक्षेत्रात प्रभाव निर्माण करणारे आहे. त्यामुळे क कार्यक्षेत्रात जास्त सावधानता बाळगण्याचे गरज आहे. प्रवास देखील काळजीपूर्वक करावा. परदेशी राहणाऱ्यांनी देखील या काळामध्ये सावधानता बाळगावी. तसेच गैरकानूनी काम करू नये. सर्वांचा आदर करावा. सर्वांशी मिळून मिसळून राहण्याचा प्रयत्न करावा. कारण कुंभ राशीच्या जातकांना या कालावधीमध्ये उदासीनता येण्याचे योग दिसून येत आहेत.
आता मीन राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे मकर संक्रमण काय फळ घेऊन येत आहे याविषयीची चर्चा पाहू. मीन राशीच्या जातकांसाठी सूर्य हा षष्ठेश होतो आणि असा षष्ठेचा सूर्य हा लाभभावात म्हणजे अकराव्या स्थानात आपले गोचरीने संक्रमण करीत आहे. हा कालखंड कार्यक्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी श्रेष्ठच म्हणावा लागेल. मीन राशीच्या जातकांना या काळामध्ये नवीन ऊर्जा मिळण्याचा संभव आहे. समाजामध्ये मानप्रतिष्ठा, पद मिळण्याचे देखील योग आहेत. पदोन्नती, नोकरी मिळणे यासाठीचा हा कालखंड उत्तम राहील. मित्रपरिवाराशी सौहार्दपूर्ण संबंध प्रस्थापित होतील. तसेच उच्चाधिकाऱ्यांशी देखील सलोख्याचे संबंध राहतील. व्याय व्यावसायिक व्यावसायिकांसाठी मात्र हा अनुकूल कालखंड आहे. दाम्पत्य जीवन ठीकठीक राहील. आरोग्याची चिंता मात्र राहील. ज्यांना हाडाचे संबंधी काही विकार आहेत अशांनी मात्र स्वतःची विशेष काळजी घ्यावी. अशा रीतीने आज आपण तूळ राशीपासून मीन राशीच्या जातकांपर्यंत सूर्याचे हे संक्रमण कसे परिणाम करणारे आहेत याविषयीची ज्योतिषीय माहिती घेतली. आज आपण येथेच थांबूयात. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.